आज गुरुवार एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस. मार्कलिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने त्या बारा जणांस आपल्याजवळ बोलावून तो त्यांना जोडीजोडीने बाहेर पाठवू लागला. त्याने त्यास अशुद्ध आत्म्यांवरचा अधिकार दिला आणि त्यास आज्ञा केली की, वाटेसाठी काठी वाचून दुसरे काही घेऊ नका. भाकरी, झोळणा किंवा कमरकशात पैसे घेऊ नका, तरी वहाणा घालून चाला. दोन अंगरखे घालू नका. आणखी तो त्यास म्हणाला, तुम्ही कुठेही एखाद्याच्या घरी उतराल तेव्हा ते ठिकाण सोडीपर्यंत तेथेच राहा. आणि ज्या ठिकाणी तुमचे स्वागत होणार नाही आणि जेथील लोक तुमचे ऐकणार नाहीत तेथून निघताना त्यांना साक्ष व्हावी म्हणून आपल्या तळपायांची धूळ तेथेच झाडून टाका. ते तेथून निघाले आणि लोकांनी पश्चाताप करावा अशी त्यांनी घोषणा केली. पुष्कळ भूते काढली आणि अनेक रोग्यांना तैलाभ्यंग करून बरे केले. चिंतन. प्रभू येशू आपल्या बारा प्रेषितांना मिशनवर पाठवतो आणि या मिशनसाठी त्यांना अशुद्ध आत्म्यावरचा अधिकार देतो. सर्व प्रेषित लोकांनी आपल्या पापांसाठी पश्चाताप करावा अशी प्रभू येशूच्या नावाने घोषणा करतात व प्रभू येशूच्या अधिकाराने पुष्कळ भूते काढतात आणि अनेक रोग्यांना तैलाभिषेक करून बरे करतात. बारा प्रेषितांचे हे मिशन सर्वस्वीपणे प्रभू येशूच्या अधिकारावर अवलंबून असते. प्रेषितांनी या मिशनला प्रथम प्राधान्य द्यावे म्हणून प्रभू येशू त्यांना काहीही बरोबर घेऊ नका असे बजावतो. म्हणजे आपल्या शिष्यांनी स्वतःवर नव्हे तर आपल्या प्रभूवर अवलंबून राहावे अशी परमेश्वराची इच्छा आहे. बारा प्रेषितांचे हे मिशन पुढे येणाऱ्या त्यांच्या चर्चमधील मिशनची प्रतिकृती होती. चर्चने बारा प्रेषितांचे मिशन पुढे चालू ठेवले आहे आणि आपण सर्वजण या मिशनचे भागीदार आहोत. प्रभू येशूच्या सत्य नावाचे साक्षीदार होण्यासाठी आपण तयार आहोत का?